नमस्कार, जय महाराष्ट्र. ECM Political Campaigning आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण आलोय करंजाडी पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे उमेदवार श्री संदीप खिडबीडे साहेब आणि आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. अं, साहेब, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. कशा प्रकारे सांगाल की निवडणुकीची तयारी ही कशा प्रकारे सुरू आहे, कशा प्रकारे आपल्याला आव्हान वाटत आहे?
सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरत शेटजी गोगावले साहेब, त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य आदरणीय विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या कृपाआशीर्वादाने आज या ठिकाणी मला एकशे तेरा करंजाडी पंचायत समिती गणातून उमेदवारी मिळालेली आहे, निवडणूक लढवण्याची संधी मिळालेली आहे. निश्चितच करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघ हा शिवसेनेचा आतापर्यंत बालेकिल्ला राहिलेला आहे आणि तो अभेद्य ठेवण्याचे काम या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक अतिशय ताकदीने आणि सर्व प्रयत्नाने या ठिकाणी आम्ही अभेद्य ठेवणार आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये सात तारखेला या ठिकाणी निवडणूक होईल, मतदान होईल आणि नऊ तारखेला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही सगळेजण मिळून आजच्यापासूनच आम्ही त्या गुलालाची तयारी केलेली आहे. गुलाल हा आमचाच असणार आहे, त्यामुळे कोणाच्या मनात कसल्याही प्रकारची चिं किंतु परंतु असण्याचं कारण नाही. सगळे विभागातले कार्यकर्ते, मतदारसंघातले सगळे पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने जोमाने कामाला लागलेले आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीचा रेकॉर्ड बघता या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जिल्हा परिषदचे उमेदवार आदरणीय ताटरे साहेब, त्याच पद्धतीने या ठिकाणी कर एकशे तेरा करंजाडी पंचायत समितीचा उमेदवार मी स्वतः संदीप खिडबिडे रेकॉर्ड ब्रेक मताने या ठिकाणी आम्ही निश्चितच विजयी झालेले या ठिकाणी सगळ्यांना तुम्हाला नऊ तारखेला दिसून येईल. आजपर्यंत या विभागामध्ये झालेली काही विकास कामं आहेत, अशी कोणती वाडी नाही, अशी कोणती वस्ती नाही त्या ठिकाणी आदरणीय शिव आमदार भरत शेटजी गोगावले साहेब, त्याच पद्धतीने आदरणीय विकास शेटजी गोगावले साहेब, त्याच पद्धतीने अगोदर असलेले या ठिकाणचे जिल्हा परिषद सदस्य आणि आताचे उमेदवार ताटरे साहेब यांच्या माध्यमातून या आमच्या पूर्ण एकशे तेरा सॉरी सत्तावन्न करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विकासाची अक्षरशः गंगा आलेली आहे. आणि या आज आम्ही जो करण विका निवडणुकीला सामोरे जात आहोत ते फक्त आणि फक्त विकासाच्याच जोरावरती, विकासाच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून, आदरणीय भरत शेठच्या माध्यमातून जी काही विकासाची कामं झालेली आहेत त्या विकास याचाच मुद्दा घेऊन आज आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत, जनतेपर्यंत पोहोचत आहोत आणि जनता अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद देत आहे. कोणत्याही वर ठिकाणी आम्ही गेल्यानंतर आम्ही जायच्या अगोदर लोक त्या ठिकाणी तयार असतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हा दोन्ही या आणि या करंजाडी जिल विनय जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असलेले पंचायत समिती दोन उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे एक उमेदवार अतिशय भरघोस मताने रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी इतिहास होणार आहे.
आणि सगळ्यांना या येणाऱ्या नऊ तारखेची उत्सुकता लागलेली आहे. औपचारिकता बाकी आहे, फक्त मतदान करण्यासाठी लोक खूप उत्सुक झालेले आहेत. या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक शिवसैनिकाने ही निवडणूक स्वतःची निवडणूक आहे. या ठिकाणी प्रत्येक असलेला शिवसैनिक, प्रत्येक असलेला कार्यकर्ता या ठिकाणी उमेदवार म्हणून स्वतः या निवडणुकीमध्ये सहभागी झालेला आहे आणि येणारी निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक असणार आहे. या ठिकाणी ही जी होणारी निवडणूक आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर काही लोक खूप मोठ्या प्रमाणात पैशाची आमिष दाखवत आहेत. पैशाची आमिष दाखवून या ठिकाणी सर्वसामान्य मतदाराला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु अशा कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडणारी ही जनता नाही आहे. हा ही हा आतापर्यंत शिवसेनेचा बालेकिल्ला होता आहे आणि अशाच पद्धतीने अभेद्य ठेवण्याचं काम या ठिकाणी करंजाडी जिल्हा परिषद मतदार गणातील सगळे जे काही शिवसैनिक आहेत, जे पदाधिकारी आहेत, ते आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब, आदरणीय विकास शेठजी गोगावले साहेब यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करत आहेत. आणि येणाऱ्या नऊ तारखेला फक्त आणि फक्त शिवसेनेत या ठिकाणी गुलाल उधळेल, याच्यात या कोणाच्या मनात तीळ मात्र शंका असण्याचं कारण नाही आहे.
खरं तर तीन वर्ष उशिरा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होत आहे. तीन वर्ष प्रशासकीय कार्यकाळ होता, त्यामुळे विकासाचा बॅकलॉग तो भरून काढण्याचं आव्हान आपल्या समोर असणार आहे. हे आव्हान आपण कशा प्रकारे पार पाडणार आहोत?
शंभर टक्के या ठिकाणी दोन हजार एकवीस ला निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, परंतु आता दोन हजार सव्वीस ला निवडणुका होत आहेत. चार वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी प्रशासकामार्फत पूर्ण शासनाचं जे काही गोष्टी आहेत त्या चालवल्या जात होत्या, परंतु जी काही विकास कामं जिल्हा परिषदच्या माध्यमातून किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून व्हायला पाहिजे होती ती न झाल्यामुळं या ठिकाणी थोडाफार ही बाकी आहे. परंतु आदरणीय भरत शेठजी गोगावले साहेब यांच्या माध्यमातून एवढी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर्ण महाड विधानसभेमध्ये नाही तर पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात विकासासाठी निधी मिळाला. त्याच्यामुळं कोणाला काही असं वाटलंच नाही की जिल्हा परिषद अस्तित्वात नाही, पंचायत समिती अस्तित्वात नाही, त्याचा काही कोणत्याही प्रकारचा आमच्या मतदारसंघावर तरी परिणाम झालेला नाहीये. या ठिकाणी आदरणीय भरत शेठ गोगावले साहेबांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर का बघितलं आपण तर चांगल्या पद्धतीने प्रत्येक विभागाला आणि सगळ्यात जास्त आमच्या करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघाला विकासाच्या कामामध्ये झुकतं माप दिलेलं आहे. हे आम्ही सगळेजण कार्यकर्ते आहोत. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत, आज जनतेने ह्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत. त्याच्यामुळं मधल्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद सदस्य नव्हता, पंचायत समिती सदस्य नव्हता, त्याचा आमच्या विभागावरती कोणत्याही प्रकारचा विकासात्मक परिणाम झालेला दिसून येत नाही.
विकास शेठ गोगावले साहेबांची स्वतंत्र अशी एक यंत्रणा या ठिकाणी काम करत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या योजना शासकीय आपण जनतेपर्यंत पोहोचवत असतात. आपल्या माध्यमातून आपण अशा कोणत्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे?
आदरणीय आज खऱ्या अर्थाने जर पाहिलं, आम्ही जे सगळे तरुण या ठिकाणी झपाटलेलो आहोत ते फक्त आणि फक्त आदरणीय विकास शेठजी गोगावले साहेब यांच्या प्रेरणेने, यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी तरुण जे आहोत, सगळ्या तरुणांनी अतिशय प्रेरणा जर कोणाकडून घेतली असेल तर आदरणीय विकास शेठ गोगावले साहेबांकडून. खऱ्या अर्थाने त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची एकंदरीत सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची पद्धत जर बघितली तर सर्वसामान्य कार्यकर्ता मग ते कोणत्याही जातीपातीचा असू द्या, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या गोष्टी होत आहेत आणि विकास शेठ गोगावले साहेबांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने सगळ्यात जास्त त्यांच्या मतदारसंघावर लक्ष नसून या आमच्या सत्तावन्न करंजाडी जिल्हा परिषद गटावरती सगळ्यात जास्त लक्ष आहे आणि त्यांनी जो काही विश्वास दाखवलेला आहे तो या ठिकाणी आम्ही शंभर टक्के सार्थकी करणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने या ठिकाणी या विभागात असलेल्या सर्वसामान्य शिवसैनिकाचा, सर्वसामान्य जनतेचा या ठिकाणी विजय होणार आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने जे काय विकास शेठ गोगावले साहेब या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमच्यासाठी खूप काही योजना आणत आहेत, खूप काही आज अनेक तरुणांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आमच्या शेजारी असलेल्या एम I D C मध्ये विकास शेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून अनेक तरुणांना त्या ठिकाणी नोकरी धंदा मिळालेला आहे. अनेक माता भगिनींची काही मग लाडकी बहीण योजना असेल, या ठिकाणी आता आपण जे काय बांधकाम कामगार मजूर असतील त्यांच्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय विकास शेठजी गोगावले साहेब आणि भरत शेठजी गोगावले साहेब यांच्या माध्यमातून आपण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आम्हीच मंडळी सगळे करत आहोत. आणि याच्या मागे खऱ्या अर्थाने जर का आमच्यावर आशीर्वाद असेल, आमच्या पाठी खऱ्या अर्थाने जर का कोणाची आमच्या पाठीवर थाप असेल, ते आदरणीय विकास शेठजी गोगावले साहेब आणि भरत शेठ गोगावले साहेब.
आमच्या E C M political campaign मार्फत आपण जनतेला काय आवाहन करणार आहोत?
निश्चितच या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर का आपण बघितलं तर ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता ज्या वेळेला निवडणुकीला सामोरे जात असतो त्यावेळेला <clears throat> तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे या निवडणुकीमध्ये सहभाग घेण्याची गरज आहे. जर का आज आपल्या करंज सत्तावन्न करंजाडी जिल्हा परिषद गटाचा जर आपण विचार केला, या ठिकाणी जे काही विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांना पैशाचा फार मोठी गुर्मी आलेली दिसून येते. जर का आपण या ठिकाणी या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आपल्याला फक्त आणि फक्त विकासाला महत्त्व द्यायचं आहे, विकासाच्या मुद्द्यावरती आपल्याला निवडणूक लढवायची आहे. त्याच्यामुळं मला वाटत नाही की आपल्या या मतदारसंघामधील जी काही जनता आहे ती सर्वसामान्य जनता आहे, शेतकरी आहेत सगळेजण. त्याच्यामुळं आमच्या शेतकरी खऱ्या अर्थाने एकनिष्ठ असतो शेवटपर्यंत आणि त्यांच्यामुळं त्यांच्यामध्ये या पैशाचा मुळं कोणत्याही प्रकारचा बदल झालेला दिसून येणार नाही. आणि निश्चितच या ठिकाणी आम्हा तिन्ही उमेदवारांना ही आमची जी काही शेतकरी जनता आहे, भोळीबाबडी जनता आहे, ती येणाऱ्या सात तारखेला आशीर्वाद देईल आणि खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल की नऊ तारखेला दूध का दूध पाणी का पाणी झालेलं असेल. या ठिकाणी खऱ्या अर्थाने <coughs> जर आपण बघितलं तर नऊ तारखेला रेकॉर्ड ब्रेक आत्तापर्यंतचे सगळे इतिहास मोडीत निघणार आहेत. अशा पद्धतीने जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य रेकॉर्ड ब्रेक मताने या ठिकाणी विजयी झालेला आपल्याला दिसून येतील.
धन्यवाद साहेब, अतिशय वस- व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासोबत बातचीत केली. तुम्हाला विजयासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तर आपल्यासोबत होते करंजाडी पंचायत समिती गणाचे उमेदवार अ, स- संदीप खिडबिडे साहेब आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेतले की विकासाच्या मुद्द्यावर आपण शंभर टक्के विजयाचा झेंडा या ठिकाणी फडकू असा विश्वास त्यांनी या ठिकाणी आपल्यासोबत बोलताना व्यक्त केला आहे. ECM Political Campaigning साठी किरण मोहिते, महाड, रायगड.